आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. चांगलं उत्पन्न आणि सोयी सुविधांची आमिष दाखवून गरीब कुटुंबातल्या मुलांना मजुरीसाठी अन्य राज्यांमध्ये नेल्याच्या अनेक घटना उघडकीस येत असतात. मुलांना कामाच्या मोबदल्यात खूप कमी पैसे हातावर ठेवले जातात आणि तुलनेत त्यांच्याकडून कामही जास्त करून घेतलं जातं. शुक्रवारी बिहारच्या मुजफ्फरपूर रेल्वे पोलिसांनी मानवी तस्करीत हात असलेल्या एका टोळीचा पर्दाफाश करून सात जणांना अटक केली आहे आणि त्यांच्या तावडीतून बारा मुलांची सुटका केली आहे. ही सगळी मुलं आणि तस्कर कर्मभूमी एक्सप्रेसमधून प्रवास करत होते. पंजाब आणि हरियाणामध्ये तांदळाच्या कारखान्यात आणि दुकानांमध्ये काम करण्यासाठी या मुलांना नेलं जात होतं. रेल्वे पोलीस सगळ्या मुलांचे पत्ते पडताळून पाहत आहेत. तसंच आणखी किती मुलांना या टोळीनं बालमजुरीच्या जाळ्यात ओढलं आहे याचाही तपास पोलीस करतायत. त्यासाठी बालमजुरीच्या विरोधात काम करणाऱ्या बचपन बचाओ या संस्थेची मदत घेत आहेत. रेल्वे पोलिसांनी सांगितलं की मानवी तस्करी रोखण्यासाठी रेल्वे पोलीस सगळ्या रेल्वेमध्ये बारकाईनं तपासणी वाढवत आहेत. कर्मचारी जेव्हा कर्मभूमी एक्सप्रेसची तपासणी करत होते तेव्हा त्यांना एका डब्यामध्ये बारा मुलं बसलेली दिसली. सगळी मुलं केविलवाणे चेहरे करून बसली होती आणि घाबरलेली होती. त्यामुळे रेल्वे पोलिसांना शंका आली. मुलांना विश्वासात घेऊन जेव्हा त्यांच्याशी संवाद साधला गेला तेव्हा पंजाब आणि हरियाणा इथं त्यांना बालमजुरीसाठी नेलं जात असल्याचं स्पष्ट झालं. रेल्वे पोलीस अधीक्षकांनी सांगितलं की अल्पवयीन मुलांना जालंधर, लुधियाना आणि अंबाला इथं मजुरी करण्यासाठी नेलं जात होतं. मुलांबरोबर त्याच ट्रेनमध्ये असलेल्या सुरेश कुमार महतो, दीपक कुमार महतो, हिरो ऋषी, सुमन कुमार मंडल, विपिन सदा, राकेश कुमार आणि मिथुन ऋषी या सात मानव तस्करांना मुजफ्फरपूर रेल्वे स्टेशनवर उतरवण्यात आलं. तस्करांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून सहा मोबाईल आणि पाच रेल्वेची तिकीटं ताब्यात घेतली आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.